नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही शेळी, लहान कोकरं पुन्हा की पाटरू कव्हर करणार आहोत. बघूया, मालकाला याची माहिती विचारून घेऊया. होय दादा, ही पिल्ल ह्या शेळीची आहेत ना?
हो, ह्या शेळीची.
काय काय आहे खाली?
दोन्ही पण पाटी आहेत.
दोन्ही पण पाटी आहेत?
हो.
किती वेळ आहे शेळी?
ही तिसऱ्यांदाच जनली.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे.
हो.
बरं, आता गाभण आहे का?
गाभण ही पाट आहे.
ही आहे का?
हा, बीटल क्रॉस पाट आहे.
बीटल क्रॉस पाट आहे.
आदतमध्ये.
आदतमध्ये.
हो.
आणि किती दिवस टायमिंग गेला अजून?
एक 8-10 दिवस गेले.
8-10 दिवस.
हो.
बरं, हिची काय सांगताय किंमत?
हिची आपण 18,000 सांगतो.
18,000?
हो.
काय कमी जास्त होतील का व्यवहार?
होतील, व्यवहार.
ओके. आणि ही दोन बारक्या पाटी आणि ही शेळी, हिची काय किंमत सांगताय?
हिची 20,000 सांगतो.
20,000 सांगताय का?
हो.
बरं, प्रत्येक बाजारामध्ये असता का तुम्ही?
हो, प्रत्येक बाजारात.
गाव कोणतं आहे?
एखतपूर.
एखतपूर, तालुका सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल अंकुश शिंगोले. राहणार एखतपूर. मोबाईल नंबर 7709377983.
बघा, जर अशा प्रकारच्या जर शेळी असेल, पाटरो असेल, लहान करडं असतील, जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. बघा, दुधाला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. मामाला माहिती विचारून घेऊया. पाटरू हीच आहे?
होय, मग काय दुसरेच असते.
बर, गाभण आहे?
नाही ना, अजून दूध देते अजून.
बर, संगोपन अतिशय चांगल्या प्रकारे मामाने केलेलं आहे. बघा, किती दिवस झाले वेली?
येऊन 2 महिने झाले.
2 महिने झाले. वेत किती आहे शेळी?
हे तिसरा आहे.
तिसरा आहे. बघा, दुधाला अधिक प्रमाणात आहे, त्याच्यामुळे कमी दिवसामध्ये पाटराची वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे झाली आहे. बरोबर.
तरी चांगलं झालं.
चांगलं झालं. बरं बरं, गाव कोणतं आहे तुमचं? सावर. बरं, काय किंमत सांगता येईल?
किंमत 17,000.
17,000. काय कमी जास्त होतील काय?
कमी बघू आता मागणी ह्याच्यावर.
मागणीवर बघूया म्हणताय. मोबाईल नंबर सांगा येतो का तुम्हाला मोबाईल नंबर?
नाही ना.
ओके.
बघा, आता आपण ही कव्हर करून घेतोय. गाभण आहे. कोणत्या जातीत मोडते?
ही ह्याच्यामधलं म्हणतोय, दुगलमधलं म्हणतो.
गुगल.
हा, दुगलमधलं.
बर.
कवळलं आहे, दोन पिली देते खायला.
हे वेत घेतो हिचं?
ही आता दातावरून कळते घेऊन. दुसऱ्या दात आहे.
दुसऱ्या येतात. ह्याची काय किंमत सांगताय?
कुठले?
ह्याचं?
15.
15.
नाही सांगायचं.
आणि ही?
तुझं 19.
गाभ आहे का ही पण?
बोकड आहे, बोकड खाली.
खाली बोकड आहे काय?
बोकड आहे.
दोन्ही 19 सांगताय का?
हां, 19.
गाव कोणतं आहे आजोबा तुमचं?
हां, टिप्पाळे.
बर. मोबाईल नंबर आहे का तुमचा?
हां का?
नाही का? ओके. आजोबाकडे मोबाईल नंबर नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे या माध्यमातून किमती कशा प्रकारच्या आहेत हे आपण जाणून घेऊ शकतोय. त्यात आपण घेतलेले आहे. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. कासर सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. वेत घेतोय?
एक तिसरा.
तिसरा आहे. दुसऱ्या वेताला काय पिल्ली काय दिली ती?
चांगलं. पहिली पाठ बोकड दिली.
पाठबोकड. बर. दुसऱ्या वेताला, आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहे.
खाली होणार म्हणजे अजून ये झालं नाही, लबाड बोलाय काय केलं.
म्हणजे किती दिवस टायमिंग आहे?
टायमिंग आहे.
टायमिंग आहे.
हां.
काय किंमत सांगता येईल?
सांगू 13,000.
13. गाव कोणतं? वाडेगाव, तालुका सांगोला.
सांगोल्यातलं.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7559.
7559.
479692.
ओके. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय मोठ्या प्रकारचा असा हा बोकड आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. ही किती वर्षाचा आहे? होय, किती वर्षाचा आहे?
2 वर्षाचा असेल.
2 वर्षाचा. हा बोकड 2 वर्षाचा आहे. अतिशय मोठ्या प्रकारचा असा आहे. किंमत विचारून घेऊया आपण मालकाला. काय किंमत सांगता? 27. बर. व्यवहारला बसल्यानंतर सुद्धा काहीतरी कमी जास्त होतील. इकडं एक 2-3 हजार रुपये कमी जास्त होतील असा अंदाज आहे. अतिशय मोठ्या प्रकारचा असा बोकड आहे, टॉप क्वालिटीचा. मालकाने जर संगोपन अतिशय चांगल्या प्रकारचं केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, अतिशय मोठ्या प्रकारच्या अशा शेळ्या आता आपण हे कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. होय दादा, ही किती वेळ शेळी?
जोडीदाराची शर्ट आपली नाही.
नाही का?